नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आपण ऐकताय आपलं आवडतं मराठी पॉडकास्ट खास रे तुझ्यासाठी, दिल से फक्त तुझ्याशी. तर खूप दिवसांनी तुमच्यासमोर आलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आभार मानतो त्यांना ज्यांनी मला तेराशे पन्नास प्लस सबस्क्रायबर दिले, ऐंशी हजार प्लस व्ह्युअर्स दिले आणि मला फोन करून चौकशी केली, बाबा रे कुठं आहेस, खूप दिवसात तुझा आवाज ऐकला नाही. तर मित्रांनो, काही वैयक्तिक कारणामुळे, काही माझ्या परीक्षा होत्या, त्यामुळे मी तुमच्यासमोर येऊ शकलो नाही. आजपासून असं होणार नाही ही ग्वाही देतो. आजचा टॉपिक आहे अपनी जिंदगी के चित्रकार खुद बनो. अपनी जिंदगी के चित्रकार खुद बनो, जो रंग मन को भाए वही भरो. कारण चूक झाली किंवा बरोबर झालं तर म्हणता येईल निर्णय माझा होता. हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE.